नमस्कार मित्रांनो, मी सोनू पुन्हा एकदा तुमचं sonu's kitchenमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत वड्याची भाजी. मित्रांनो, वडे हे खास करून आपण उन्हाळ्यात बनवून ठेवतो आणि पूर्ण वर्षभर याचा आपण उपयोग करू शकतो, ज्यावेळेस आपल्या भाजीला काही नसलं त्यावेळेस. चला मग बघूया त्यासाठी लागणारं साहित्य. त्यासाठी मित्रांनो आपण घेतलं आहे तेल, मीठ, लाल मिरची, धने पावडर, जिरा, मोहरी, गरम मसाला, हळद, बारीक चिरलेला कांदा, त्याचबरोबर आपले स्पेशल असे वडे. दुसरीकडे आपण कढई गॅसवर ठेवली आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया. जसं आपलं तेल गरम होईल त्याचबरोबर आपण त्यामध्ये आपले वडे टाकून घेऊ आणि ह्या वड्यांना हळूहळू हलवून घेताना व्यवस्थित तेलात परतून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे वड्यांचा कलर चेंज झालेला आहे, म्हणजे आपले वडे बऱ्यापैकी तेलात परतले गेले. आता आपण याला एका डिशमध्ये व्यवस्थित काढून घेऊया. एकदम छान आणि कुरकुरीत असे आपले वडे आपण एका डिशमध्ये काढून घेतले. लगेच आपण त्याच कढईमध्ये थोडंसं अजून तेल टाकून घेऊ आणि आपलं तेल गरम झाल्याचबरोबर आपण त्यामध्ये घालूया मोहरी, जिरे आणि बारीक चिरलेला कांदा. मित्रांनो, इथे आपल्याला कांदा लालसर होईपर्यंत चांगल्या रीते परतून घ्यायचा आहे आणि थोड्याच वेळात तुम्ही पाहू शकता आपला कांदा व्यवस्थित इथे परतला गेलेला आहे. मित्रांनो, आता आपण यामध्ये ॲड करूया मसाले. सर्वात प्रथम आपण ॲड करूया यात हळद, त्याचबरोबर लाल मिरची, त्याचबरोबर धने पावडर, गरम मसाला, इथे सर्व मसाले आपले व्यवस्थित ॲड झालेले आहे. आता आपण याला व्यवस्थित एकत्र करून घेऊया आणि आपण आता यामध्ये थोडंसं गरम पाणी ॲड केलेलं आहे. आता आपण ह्या पाण्याला चांगली उकळी येऊ देऊया.
आणि आपण पाहू शकता इथं उकळी आल्याच बरोबर आपण यामध्ये ॲड केले आहे पण फ्राय करून ठेवलेले आपले वडे. आणि मित्रांनो, आता छान असे वडे आपण ह्यामध्ये शिजवून घेऊ, जेणेकरून आपली भाजी इथे रेडी होईल. मित्रांनो, शेवटचा आणि महत्त्वाचा पदार्थ म्हणजे चवीनुसार मीठ आपण यामध्ये ॲड केलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता पाणी आटल्यानंतर छान अशी आपली गावरान अशी वड्याची भाजी इथे रेडी झालेली आहे आणि आपले वडेही इथे शिजलेले आहे. मित्रांनो, आपण आता याला सर्व करूया. मित्रांनो, अशा प्रकारे आपली एकदम गावरान झणझणीत अशी वड्याची भाजी इथं बनवून रेडी झालेली आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.